हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
हां साहेब, आज बावीस सप्टेंबर आहे. कसं राहील साहेब हवामान अंदाज? आता शेतकऱ्यांना थोडे पावसाची आवश्यकता पण आहे बऱ्याच भागामध्ये.
बर बर.
हो तर.
महाराष्ट्रामध्ये साधारणपणे आता तेवीस तारखेला म्हणजे आज बावीस पासूनच पावसाला चांगली सुरुवात होणार आहे.
हम्म,
बऱ्याच भागात हा पाऊस असणार आहे आणि आपला अंदाज आहे की सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत खूप छान पाऊस महाराष्ट्रात सगळ्या भागात पडेल.
हो हो. हम्म, एकंदरीत साहेब कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना पडू शकतो थोडक्यात? अ,
सध्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता चोवीस, पंचवीस, सव्वीस आहे.
हो हो. हो हो
त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि पुणे या याच्याही काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे.
हो हो हो.
मात्र त्या तुलनेमध्ये असं जाणवतंय आपल्याला की महाराष्ट्रामध्ये इतरत्रही म्हणजे मराठवाड्याचे काही जिल्हे असतील किंवा विदर्भाचे जिल्हे असतील, पश्चिम महाराष्ट्राचे जिल्हे असतील, या ठिकाणी विरळ स्वरूपामध्ये म्हणजे भाग बदलत मध्यम ते मुसळधार पाऊस होऊ शकतो.
हं,
कारण हा या विभागात अतिवृष्टीची शक्यता कमी आहे, परंतु मोठे पाऊस होऊ शकतील याही भागामध्ये.
हो
त्यामुळे ज्या भागात भाग पावसात सुटलेला आहे तो भाग कव्हर करण्याचं काम पाऊस करणार आहे.
हो. समज राहिलेल्या स राहिलेल्या भागात एकंदरीत. अ, अ, साहेब समज आता आमचं जालना जिल्हा आहे, परत असं इकडे समज काल ते समज वीस किंवा एकवीसला बऱ्याच काही भागात पडला पण नाही इकडं नाशिकच्या भागात हे जसं की इगतपुरी वगैरे तालुक्यामध्ये.
हो.
परंतु आमच्याकडं वातावरण कालच्या धरूनच सक्रिय वाटू लागलं जालना जिल्ह्यात. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांना समज आता भरणीचं जे आवश्यकता असते ना, काही आपले मोटर आपल्या तलावात नेऊन टाकू लागले किंवा त्यांना असा प्रश्न आहे की बाबा पाऊस येतो की नाही येतो नक्की नक्की समज.
हा तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका असते आणि शिवाय आता हा पाऊस परतीच्या स्वरूपातला आहे.
हो हो.
मान्सूनचा शेवटचा टप्पा सुरू झालेला आहे आणि या हा पाऊस एकदा सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत याचा प्रभाव संपला की मग पाऊस कमजोर होणार आहे.
नाही.
तर आता कसं आहे की पाऊस येईल की नाही याची शंका शेतकरी घेतात. याचं कारण असं आहे की हा पाऊस सगळीकडे पडत नाही, काही भाग सोडून पडतो आणि मग आपल्या भागात तो नेमकी होईल का अशी शंका त्यांच्या मनामध्ये असते आणि ती असणं साहजिक आहे.
हो, बरोबर बरोबर साहेब. हो, म्हणजेच की साहेब आता सध्या विचार केला ना तर आता म्हणजे गरमीची लेवल पण आता सध्या कमी आहे आणि थंड वाऱ्यांची क्षमता जास्त सध्या आता थंडी वारे जास्त सुट सुटू लागले आता इकडे पण आमच्या पण भागामध्ये जालना जिल्ह्यामध्ये.
हम्म.
तर मग असं असं शेतकऱ्यांना वाटतं बुवा की वारं सुटल्याच्या नंतर काहींचं म्हणणं पडलं की पाऊस येत नाही किंवा जातो, पण असं जुन्या लोकांचं म्हणणं आहे समज की वारे जर किती सुटले तर.
नाही, वाऱ्यांचा संबंध काही नाही. आता सध्याच्या वाऱ्यांमध्ये खूप गरमी आहे, पावसाला आवश्यक असलेली गरमी आता आहे आणि साधारणपणे बऱ्याच भागात पाऊस पडणार आहे, त्यामुळे त्याच्यात काही शंका घेण्याचं कारण नाही.
हो का? हा. हो हो हो
कारण शेतकऱ्याच्या शेतात पाऊस पडल्यावर त्याचा विश्वास बसतो आणि मॉडेलवर जेव्हा पाऊस सांगितला जातो तेव्हा शेतकऱ्यांचा विश्वास बसत नाही.
हो हो बरं साहेब.
तर असं असतं शेतकऱ्यांचं, कारण जेव्हा ढग दिसतात आणि पाऊस पडण्याचं वाटायला लागतं तेव्हा पाऊस येणार असं त्यांना वाटतं.
हो.
परंतु आपण गेल्या दहा दिवसापासून सांगतो की आता पाऊस सुरू होणार आहे, तो सुरू झालेला आहे.
हो, सांगितलं ना साहेब तुम्ही तुमच्या चॅनलला पण मी बघतो, तुमचा अंदाज होता की जवळपास मागच्या एक दोन सप्टेंबरपासूनच तुमचा पण अंदाज होता की बा वीस आठ वीस एकवीसपासून बहुतांश भागात पाऊस सुरू होईल.
हम्म.
तसं तर झाला साहेब, वीस तारखेपासूनच झाला. परंतु जसं की आता काल समजा काही भाग किंवा आज आमच्या अद्याप अजून इकडं जालना जिल्ह्याच्या साईडला पावसाला सुरुवात झाली नाही. फक्त वातावरण बनतं साहेब दुपारी तीनच्या नंतर.
नाही, आता तिथे मला काही व्हिडिओ आले तुमचे जालना जिल्ह्यातले माझ्या व्हॉट्सअपला, तर पाऊस पडलेला आहे तिकडे काही भागामध्ये.
हो. हा पडला साहेब इकडं.
तर ती सुरुवात ती सुरुवात झालेली आहे, पण तो काही सर्वदूर तो मान्सूनचा पाऊस सर्वदूर पडत नाही आता.
हो.
हा शेवटचा टप्पा आहे, त्यामुळे आता पाऊस भाग बदलत पडत असतो.
हो. अंबडच्या वगैरे भागातलं काल प काल परवा पडला ना अंबडकडे तिकडे समजा आमच्या इकडे उत्तरेकडे.
ते आज जास्त भागात पडेल.
हो का? साहेब जात वारे जे याला मोसमी वारे म्हणतात का बिगर मोसमी वारे म्हणतात बरं? कारण की हो का?
हा मान्सूनचाच पाऊस आहे अजून,
तेच म्हणलं कारण की बरं.
परंतु शेवटचा टप्पा मी बार बार सांगतोय की हा शेवटचा टप्पा आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये मिश्र वातावरण असतं, त्याला स्पष्टपणे मान्सूनचे किंवा बिगर मोसमी असं म्हणता येत नाही, कारण हा मिश्र कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये दोन्ही वाऱ्यांचा प्रभाव असतो.
हो हो. बरोबर आहे सर. हां तेच, कारण की साहेब आता सध्याच्या स्थितीला एकंदरीत परिस्थिती पाहायची म्हणून आमच्या इकडे पण बरेच काही शेतकऱ्यांचे जसं की कमेंट पण येतात की बुवा आमच्या इकडे सुरुवात झाला काही नाही झाला, असे बरेच काही शेतकरी कमेंट करतात.
हा ना, मग भाग बदलत पाऊस असल्यामुळे काही ठिकाणी पडला तो पडला म्हणणार, जो नाही पडला तो नाही म्हणणार. आणि असं असतं की हा पाऊस खूप कमी भागात सुरू झाला आहे, त्याच्यामुळे लोकांना असं वाटेल की नाही अंदाज चुकला, पण असं नसतं. कारण कसं आहे की ज्या भागात पडला त्याला अंदाज खरा वाटतो, ज्या भागात नाही पडला त्याला अंदाज चुकला असं वाटत असतं.
हो बरोबर. हो.
त्यामुळे हवामान ही गोष्ट भारताची सांगणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही आहे.
तो एक अंदाज म्हणले त्याला एक त्या एरीतला अंदाज शेवटी साहेब एक अंदाजच असतो, बऱ्याच काही याचं म्हणणं पडत नाही.
नाही नाही, बाकीच्या जगातल्या राज्या देशांमध्ये पावसाची स्थिती ही परमनंट असते आणि ती तसंच होत असतं, त्या तारखाला त्या वेळेला पाऊस पडत असतो.
हो. हो हो हो.
तेवढं प्रिडिक्शन भारतात करता येत नाही, कारण भारतात खूप घटक असे आहेत की जे मान्सूनवर परिणाम करतात, पावसावर परिणाम करतात आणि मग त्याचा अभ्यास करून तो अंदाज सांगणं फार कठीण असतं.
हो हो. हो बरोबर.
त्यामुळे भारतात जे पण तज्ज्ञ अंदाज सांगतात त्यांचं मी खरंच कौतुक करतो, कारण एवढ्या अवघड परिस्थितीमध्ये भारताचा अंदाज सांगणं सोपं नाही आहे.
हो. साहेब आता हा पाऊस जो आहे आता शेवटचा पाऊस आहे की याच्यानंतर पण पाऊस येऊ शकतो परत एकंदरीत?
नक्की येणार आहे, कारण आता सतरा सप्टेंबर नंतर मान्सूनने परत जावं अशी एक हवामान खात्याची अपेक्षा असते. हवामान खात्याची एक निर्धारित सतरा सप्टेंबर ही तारीख आहे की त्यानंतर मान्सून माघारी फिरतो, परंतु आता बावीस तारीख आहे, अजून काही मान्सूनने माघारी फिरलेलं नाही आहे.
हो.
आणि आपला अंदाज आहे की अठ्ठावीस एकोणतीस नंतर वातावरण तयार होईल परतीच्या पावसाचं, आणि पुढे तो ऑक्टोबरमध्येच परतीचा प्रवास सुरू करेल.
हो म्हणजे काय? हो
महाराष्ट्रात मात्र जवळपास त्याला दहा तारखेनंतर दहा पंधरा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रातून मान्सून माघारी फिरेल.
हो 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 दहा ते बारा ऑक्टोबर नंतर.
हो,
हो, तर हा ते काही समज काही तज्ञांचं म्हणणं पडलं की दिवाळी हे याच्यापर्यंत समज आता दसऱ्यापर्यंतच पाऊस आहे, त्याच्यानंतर दिवाळीला पाऊस नाही राहणार यावर्षी.
ते ते इतक्या पुढचा अंदाज आता काही करायची गरज नसते, कारण ते ऐन वेळेच्या परिस्थितीवर अवलंबून असतं हवामान.
हो हो हो.
त्यामुळे ते इतकं पुढचं प्रिडिक्शन करणं आणि त्याविषयी बोलणं म्हणजे अज्ञान येते, त्याचा काही उपयोग नाही त्या बोलण्याला.
हो, नाही कारण की काही शेतकऱ्यांचं कसं असतं की आता रब्बीला काहींना गहू पेरायचा असतो, तर मग गव्हाला ज्या गहू पिकाला जादा पाऊस पाणी लागतं, तर काहींना समज मग कमी ज्यांच्याकडे कमी पाऊस असला ते.
ते तेव्हा तेव्हाची तेव्हा आपण त्यांना अंदाज देत असतो आणि ते शेतकऱ्यांना मिळत असतात, त्यामुळे त्यांना त्याचा उपयोग होतो.
हो, ते आहे. हो.
आपण काय करतो, फार पुढचा अंदाज घेतो आणि मग ती चुकीचा अंदाज ठरतो.
हो, ते पण बरोबर.
त्यामुळे एवढे लांबचे अंदाज कधी विचारायचे नाही आणि सांगायचे नसतात.
हो हो बरं.
ऐन वेळेत जेव्हा त्यांना साधारण दहा ते पंधरा दिवसाचा अंदाज फार चांगला असतो, जो शेतकऱ्यांना उपयुक्त पडतो.
हो, आणि तो पण अचूक पण ठरतो साहेब, कारण की थोडं मॉडेल पण त्याच्यावरती मला तरी वाटतं नव्वद टक्क्याच्या वर जास्त चान्सेस चांगल्या पद्धतीने दाखवत आहे.
नाही, पंधरा दिवसापर्यंत मॉडेल ॲक्युरेट अंदाज दाखवत असतात, त्याच्या पुढचे अंदाज हे बदलत असतात सारखे.
हो हो. हो, वारे बदलले म्हणजे साहेब <laughs> सर्वच काही बदलतात, बरोबर आहे. ओके, धन्यवाद साहेब खूप खूप.
Okay okay.